तर कृष्णा आंधळे हा अद्यापही फरार आहे. या सगळ्या प्रकरणामधला आरोपी असलेला कृष्णा आंधळे अद्यापही फरार आहे. त्याला लपवण्यासाठी आरोपींनी या ठिकाणी मदत केली का हे देखील तपासायचं आहे. आरोपींनी कट रचून Santosh Deshmukh यांचं अपहरण केलं आणि हत्या केली. गुन्ह्यातले आरोपी हे सराईत आणि गुन्हेगारी पार्श्वभूमीचे आहेत अशी माहिती कोर्टामध्ये देण्यात आली आहे. यासाठी walmik karad याच्यावर आधी नोंद असलेल्या गुन्ह्यांची यादी कोर्टामध्ये सादर करण्यात आली आहे. कराडच्या पोलीस कोठडीसाठी एसआयटीनं नऊ बाबी समोर मांडल्यात. या सगळ्या प्रकरणामध्ये, हत्येच्या प्रकरणामध्ये आणखी एक आरोपी जो फरार आहे तो आहे कृष्णा आंधळे. त्याला लपवण्यासाठी आरोपींनी मदत केली का हे तपासणार आहे. ते सगळे सराईत आरोपी सराईत गुन्हेगारी पार्श्वभूमीचे आरोपी आहेत अशी माहिती देखील कोर्टामध्ये देण्यात आली. आरोपींनी कट रचून Santosh Deshmukh यांचं अपहरण केलं आणि त्यांची हत्या केली अशी माहिती कोर्टामध्ये देण्यात आली आहे.
तर कराडच्या पोलीस कोठडीसाठी एसआयटीनं नऊ बाबी मांडलेल्या आहेत. कराडच्या पोलीस कोठडीसाठी एसआयटीनं ज्या नऊ बाबी मांडल्या त्यामध्ये गुन्हेगारी पार्श्वभूमीचे ते कसे आहेत त्या संदर्भातली माहिती देण्यात आलेली आहे आणि त्यानंतर आता हा पुढील तपास होणार आहे. कराडच्या पोलीस कोठडीसाठी हत्येच्या दिवशी कराडनं संतोष देशमुखांना धमकी दिली अशी माहिती यावेळी कोर्टात एसआयटीनं दिली आहे.
हत्येच्या दिवशी कराडने संतोष देशमुखांना धमकी दिली अशी माहिती एसआयटीनं कोर्टामध्ये दिली आहे. आरोपींनी कट रचला आणि मग अपहरण करून Santosh Deshmukh यांची हत्या केली अशी माहिती एसआयटीनं कोर्टामध्ये दिली आहे.
तर
हत्येमधील सर्व आरोपी हे सराईत गुन्हेगार आहेत. एसआयटीनं कोर्टामध्ये ही माहिती दिली आहे. यासाठी आरोपींचे आधीच्या गुन्ह्यांसंदर्भातली माहिती देण्यात आली आहे. विदेशातील मालमत्तेबाबत चौकशी सुरू असल्याचं देखील एसआयटीनं म्हटलं आहे. चाटे, घुले, कराड यांच्यामधले संबंध तपासायचे आहेत असं देखील एसआयटीनं कोर्टामध्ये सांगितलं आहे. घुले, चाटे फरार असताना त्यांना कुणी मदत केली या संदर्भात देखील चौकशी सुरू आहे. विदेशातील मालमत्तेसंदर्भात चौकशी सुरू असल्याचं देखील एसआयटीनं म्हटलंय.
एकूणच या प्रकरणात आपण पाहतोय घुले चाटे फरार असताना त्यांना कुणी मदत केली याची तपासणी अजून करायची आहे असं एसआयटीनं म्हटलेलं आहे. विदेशातील मालमत्तेसंदर्भात सुद्धा चौकशी सुरू असल्याचं एसआयटीनं कोर्टात म्हटलंय.
तर विष्णू चाटे, सुदर्शन घुले आणि कराड यांच्यामध्ये इंटरलिंक्स आहेत का याचा तपास सुरू आहे असं देखील एसआयटीनं सांगितलेलं आहे. तसंच फरार आरोपी अजून सापडायचा आहे. कृष्णा आंधळे याला लपवण्यात त्यांचा हात आहे का याची माहिती घ्यायची आहे असं देखील एसआयटीनं कोर्टामध्ये म्हटलेलं आहे. चाटे, घुले हे फरार असताना त्यांना कुणी मदत केली त्यांचाही शोध घ्यायचा आहे. विदेशातील मालमत्तेसंदर्भात चौकशी सुरू असल्याचं एसआयटीनं म्हटलेलं आहे. घुले आणि चाटे अनेक दिवस फरार होते, त्यांना कोणी मदत केली याची माहिती घेणं सुरू आहे असं देखील एसआयटीनं कोर्टामध्ये सांगितलेलं आहे. अधिक माहितीसाठी थेट जाऊ.